आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोथिंबीरची भजी. आणि छोट्या आकाराची एक जुडी घेतलेली आहे आणि तिला बघा अशी मोठी मोठी मी कापून घेतलेली आहे, जास्त अशी बारीक कापली नाही ना. आणि फ्रेश एकदम चांगली बघा हिरवीगार अशी कोथिंबीर आहे. काढून घेऊया आपण एका वाडग्यामध्ये. ह्याच्यामध्ये टाकायची हिरवी मिरची, आलं, लसूण कुटून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा मी जिरं पण घेतलेला आहे आणि थोडासा ओवा घेतलेला आहे. 10 ते 15 कढीपत्त्याची पानं, छोटा अर्धा चमचा धने, त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी हिंग पावडर, थोडीशी हळद. मीडियम आकाराचा कांदा बघा असा बारीक कापून घेतलेला आहे. चवीप्रमाणे टाकायचं मीठ, 1 वाटी बेसन पीठ टाकायचे, 2 चमचे आपल्याला टाकायचे तांदळाचं पीठ. आता आपल्याला ह्याच्यात टाकायचे थोडं थोडं पाणी आणि मिक्स करून घ्यायचे. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला थोडंसं सोडा, थोडंसं त्याच्यावर आपण पाणी टाकूया. आता ह्याला काय करणार आहे, 2 मिनटं मी फेटून घेणार आहे. आता आपण बनवायला घेऊया. तेल ठेवले बघा गरम करायला आणि तेल चांगलं आपलं कडक गरम झालेलं आहे. तर अशा पद्धतीने सोडून घ्यायचे भजी. पेस्ट बघा कमी झालेला आहे आणि गॅस आहे मीडियम, मीडियम गॅसवर केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये बघा मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखटवाल्या घेतल्या आहेत आणि त्यांना मध्ये चिरून घेतलेलं आहे. ह्या पण 1 मिनिटभर फक्त ह्याच्यामध्ये फ्राय करून घेते. मस्त असं बघा मिरच्या पण फ्राय झालेल्या आहेत, काढून घेऊया आपण. बिलकुल तेलकट वगैरे नाही आणि आतून एकदम जाळीदार होतात. बघा किती मस्त तेलकट नाहीत काय नाही. तर काय करायचं माहिती का, वरून बघा एकदम कडक कुरकुरीत आणि आतून एकदम जाळीदार. बघा हे बघा.